नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, कामानिमित्त मी मार्केटमध्ये आलो होतो आणि मार्केटमध्ये आल्यानंतर मला माहिती पडलं की मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला एकच नंबर जोडे आलेले आहेत. आजच त्यांची गाडी आलेली, लासूर स्टेशनची खरेदी. मित्रांनो, जोड्यांची क्वालिटी पाहू शकता. प्रॉपर दावण असते मित्रांनो. बाजार हा आपलं मंगळवारी असो, पण या ठिकाणी प्रॉपर दावण असते. शेतकरी कधी पण आला तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या भेटेल. आणि संपूर्ण हे जोड्या असतात मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार एक रुपयावर होतो. एक नंबर व्यवहार यांचा आला. मधुकर गुलाब चौधरी यांची दावण मित्रांनो. संपूर्ण खरेदी बेले बाजार आपलं लासूर स्टेशनची खरेदी, क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. आजच त्यांची गाडी उतरलेली. जे आपण शेतकरी बांधवांना उद्या जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. क्वालिटी पाहू शकता बैलांची, एक नंबर आहे. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल बैल मित्रांनो या ठिकाणी. जे आपण शेतकरी मित्रांना यायचं असेल तर उद्या नक्की या आणि खरेदी करा. क्वालिटी पहा बैलांची, पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली मित्रांनो. एक नंबर व्यवहार आणि एक नंबर या ठिकाणी जोड्या आलेले आहेत. तर चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर अजून व्यवहारामध्ये दोन चार दोन चार हजार रुपये कमी होतील. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण खिल्लार जोड्या आहेत. लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. तर नक्की या उद्या आणि नक्की खरेदी करा. पण चांगला करतात. या ठिकाणी तुम्हाला उधार जोड्या भेटणार आहेत. संपूर्ण जोड्या उधार भेटतील एक रुपया बेण्यावर. कारण मित्रांनो, यांचा व्यवहार चांगला आहे आणि संपूर्ण जोड्या गॅरंटी असतात, म्हणून उधार पण देतात आपल्याला ते. जोड्यांची क्वालिटी आपण पाहू शकतात. या संपूर्ण दावण आता तुम्हाला कालच्या बाजारामध्ये पाहायला भेटेल. जर कोणाला यायचं असेल उद्या तर आजचा व्हिडिओ पाहून उद्या नक्की या मित्रांनो या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी. उद्याचा बाजार एक नंबर भरणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पाहू शकतात. एक नंबर जोडे आहेत आणि संपूर्ण जोडे कामाची गॅरंटी असेल असतात मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. जे आपण शेतकरी मित्रांना यायचं असेल तर उद्या तुम्ही येऊ शकतात. बरेच जोडे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोडे आहेत आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते.
हे पहा क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो बैलांची. बैलांची क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोड्या आलेले आहेत. संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून दाखवतोय मी आता. हे पहा जोड्या वगैरे पहा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बैलांची क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहार पण चांगला यांचा आला. व्हिडिओच्या माध्यमातून आल्यानंतर तुम्हाला अजून दोन चार हजार रुपये कमी करतील जोडीच्या मागे. तिकडे पहा एक आणि तिकडे एक आहे. जोड आहे.